बारा उमेदवार मैदानात निवडणूक लढवणार. संख्याबळाचा विचार केला तर भाजपचे पाच, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादीचे दोन उमेदवार. काँग्रेसचाही एक उमेदवार निवडून येऊ शकतो, पण पक्षात एक होता. त्यामुळे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मिळून हे एक उमेदवार निवडून येऊ शकतो. आता ठाकरे गट असल्यामुळे विनीत नार्वेकरांना उमेदवार. त्यामुळे अनेक इंटरेस्टिंग राजकीय प्रश्न निर्माण झाले आहेत. ती उमेदवार ठाकरे मिनीत नार्वेकरांनी एक आणण्यासाठी कुठल्या पक्षातील एखाद्या दुसऱ्या आमदाराच्या मताचा जर नार्वेकर जिंकले तर नक्की कोणाचे
नमस्कार ताई, नमस्कार दादा. कशा आहात दादा? पाऊस वगैरे आहे का?
आणि सदाभाऊ खोत यांच्यातला एखादा की शिवसेनेच्या कृपाल तुमाने किंवा भावना गवळी यांच्यामध्ये एखादा, की मग अजित पवारांच्या बालेश
काय नाही, निवांत आहे. तुमचं काय चाललंय? तुमचं काय चाललंय? पाऊस वगैरे आहे का गावी? तुमचा आवाज टीव्हीचा कमी कर ग.
बारावा उमेदवार
जेवण वगैरे झालं का?
भारतीय शिवसेनेच्या
आज दिवसभर चालूच आहे पाऊस, येतोय जातोय येतोय जातोय.
सिक्स्टी फोर
हो, इकडे पण तसंच आहे.
हा प्रश्न उद्धव ठाकरेंना
येतोय, ऊन पडतोय, परत पाऊस पडतोय. तिचा आवाज कमी करला. हो, आज एकादशी आहे. हो.
कुठे माझ्या कमी
नमस्कार सर्वांना, या लाईव्हला पटापट सर्वांनी. पाठीमागील हार छान आहे. हार नाही ते तोरण आहे, तोरण आहे, तोरण. आवाज कमी. झालं का जेवण वगैरे? जा.
आता हे सगळे गणित उपस्थित होत असताना राजकारणी केटी गाडगीळ ही ज्याला चांगलीच चर्चा आहे.
नमस्कार या सर्वांनी लाईव्हला.
विधान परिषद निवडणुकीसाठीचे महाविकास आघाडीचे
जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? काय चाललंय बाकी?
उद्धव ठाकरेंचे हे संजीव वैद्य भाजप.
नमस्कार सर्वांना, या लाईव्हला पटापट सर्वांनी कमेंट करा, कमेंट सर्वांनी.
अशी आमचं छोटं छोटं बाळ आहे, क्यूट बाळ आहे आमचं छोटं छोटं. नमस्कार सर्वांना. लाईव्ह कमेंट करा लाईव्हला, या लाईव्हला पटापट सर्वांनी लाईक डन करा. ची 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 ची, हे बघ हे बघ हे बघ, हे आमचं छोटं छोटं बाळ आहे. शी बापू बघ, छी
ए
छी छी.
काय अभ्यास कसा करू?
कोण पप्पाचा घे. कमेंट करा सर्वांनी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ पिल्ले, बघ, बघ. कोण दिसतंय तिथं? कोण दिसतंय? कोण दिसतंय? कोण दिसतंय पिल्लू? पिल्लूला कोण दिसतोय? दिसतंय का ग? म्हणजे सोनू बाई, सोनू सोनू पिल्लू आहे. कमेंट करा, कमेंट कोण कोण आहे? नमस्कार सर्वांना. कमेंट करा सर्वांनी, डन करा. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पिल्लू पिल्लू, हे आमचं छोटस बाळ आहे बघा, क्यूटच छोटस. अरे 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 अरे, नाही बसायचं, नाही बसायचं, नाही बसायचं, नाही बसायचं, बसायचं. जाओ जाओ, खेळा खेळा. कमेंट करा कोण कोण आहे लाईव्हला.
हो.
नमस्कार सर्वांना.
कुठली टाकी? काय करून भरली असली तर?
नाही आलं, आले बघ बरं, आले.
नाही.
मग मसा भरले भरले का बा?
नाही.
बघू किती आहे
काय पाहिजे
साय किती जरी
किती आहे? पाव किलो
साठ द्यायचे ना त्याला, मग साठ द्यायचं देतो तो.
पाव किलो
हो.
त्याला म्हणायला पाहिजे.
त्याने तोंड बंद करून दिलं. मला दे ठेवायला.
नमस्कार, कोण कोण आलेला आहे लाईव्ह कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे, नाश्ता वगैरे? पिल्लू
चल.
पिल्लू बाब काय बघ
कपडे नाही करायचं मग शेंगा.
आता आहे त्याचा टाकते. नमस्कार सर्वांना, कमेंट करा कोण कोण आलेला आहे लाईव्ह.
काय देणार आहे मम्मी?
धपाटे. हं?
ची ची कलर टाकलाय ह्याला. कलर आलं विचार तेव्हा आवाज आला.
काय झालं?
बंद कर.
काय करू ना?
कॉक वर कर आडवा. नमस्कार, कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा सर्वांनी. पिल्लू तू किती मस्ती करते का? किती मस्ती करते? काय बघ बघ बघ. हो सायलो हो, कसं मस्ती करायला लागला. अरे पडशील. जर तू येऊ नको माझ्याकडे. नमस्कार सर्वांना, कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा सर्वांनी.
मोबाईल पाहिजे.
हॅलो.